तर मित्रांनो, आता माझ्यासमोर आहे आयोगाच्या वेबसाईटवरून आपण घेतलेला 2008चा राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा पेपर, जो झाला होता 1 जून 2008 साली. ठीक आहे, तर या पेपरमध्ये आपण जेही काही पॉलिटीचे क्वेश्चन आले होते त्याचा एक आढावा घेणार आहोत. तर सुरुवात करूया. तर पॉलिटीचा पहिला प्रश्न जो आहे इथे तो आहे प्रश्न क्रमांक 1. 1 मे 1960पासून अंमलात आलेल्या टिंबटिंब या कायद्याद्वारे महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांच्या निर्मितीस शासनाने परवानगी दिली. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरात जे सेपरेट झाले होते 1 मे 1960ला, तर त्याचा कोणता कायदा होता की ज्याच्याद्वारे ते सेपरेट झाले, असं इथं प्रश्न विचारलेला आहे, ज्याचं उत्तर आहे बॉम्बे रिऑर्गनायझेशन ॲक्ट 1960, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. म्हणजे बॉम्बे रिऑर्गनायझेशन ॲक्टद्वारे काय झालं होतं, महाराष्ट्राला आणि गुजरातला सेपरेट करण्यात आलं होतं. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढे आहे प्रश्न क्रमांक 19. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांना जर इन केस राजीनामा द्यायचा असेल तर त्यांनी तो राजीनामा कोणाकडे सादर केला पाहिजे? तर ह्याचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच कोण, तर विभागीय आयुक्त. आपल्याला हे माहिती आहे की जिल्हा परिषदेचा जो ॲक्ट आहे किंवा ज्याच्याद्वारे तो गव्हर्न केला जातो, तर त्याच्यामध्ये ह्याची तरतूद केलेली आहे की विभागीय आयुक्तांकडे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला पाहिजे आणि उपाध्यक्षांनी अध्यक्षांकडे राजीनामा दिला पाहिजे. ठीक आहे, तर ह्या ज्या काही नोंदी आहेत, म्हणजे सभापतीचा राजीनामा किंवा मग सरपंचाचा राजीनामा, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचा राजीनामा किंवा उपाध्यक्ष, म्हणजे उपाध्यक्ष असतील किंवा उपसरपंच असतील किंवा उपसभापती असतील, यांचे राजीनामे कोणाकडे दिले जातात हे आपण इथं जाणून घेणं गरजेचं आहे. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 20. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कोणत्या कलमान्वये पंचायत समितीची तरतूद करण्यात आलेली आहे? तर बरोबर उत्तर जे आहे ते आहे कलम 56. कलम 56 जे आहे त्याचं बरोबर उत्तर आहे आणि कलम 57 जे आहे ते त्याच्याशी पंचायत समितीची रचना हा त्याच्याशी रिलेटेड कलम 57 आहे. बट ॲक्च्युअल जे एस्टॅब्लिशमेंट आहे, म्हणजे पंचायत समितीची जी स्थापना जी आहे ती कलम 56मध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे हा पर्याय चुकीचा, म्हणजे हा पर्याय तिथं अवेलेबल नसल्यामुळे ह्याचं उत्तर जे आहे ते रद्द करण्यात आलेले आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक 21. कोणत्या घटनादुरुस्तीप्रमाणे मतदाराचे वय 21 वरून 18 वर्षापर्यंत घटवण्यात आले? ठीक आहे, म्हणजे आधी किती होतं, 21व्या वर्षी तुम्हाला मतदान करायला तुम्ही इलिजिबल होता, ते आता 18व्या वर्षापर्यंत कमी केलं. तर ही कुठली घटनादुरुस्ती होती, तर 61वी घटनादुरुस्ती होती. ठीक आहे, म्हणजे 61st जी घटनादुरुस्ती होती त्याच्याद्वारे आपण वय घटवण्यात आलं. प्रश्न क्रमांक 22. भारतात स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत लोकशाहीचे प्रशिक्षण जनतेला मिळावे असा विचार प्रथम कोणी मांडला? म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेनेच लोकशाहीचं प्रशिक्षण द्यावं हा विचार जो आहे तो पहिल्यांदा कोणी मांडला होता, तर लॉर्ड मेयोनं मांडला होता. ठीक आहे, आता ह्याचं फॅक्च्युअल आन्सर आहे की डायरेक्ट आपल्याला उत्तर माहिती पाहिजे, लॉर्ड मेयो.
पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 23, ग्रामपंचायतीच्या सरपंचाला कोणत्या बहुमताच्या अविश्वास ठरावाद्वारे काढून टाकता येते? ठीक आहे, आता अविश्वास ठराव मांडता कितीने येतो? 2/3ने मांडता येतो आणि काढतो पारित कितीने व्हावा लागतो? 3/4ने पारित व्हावा लागतो. ठीक आहे, ज्यावेळेस हा पेपर झाला त्यावेळेस आयोगानं ह्याचं उत्तर दिलेलं आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे वरीलपैकी एकही नाही. आता ही जी तरतूद आहे ती थेट सरपंचाच्या बाबतीत आहे, बट ॲज we know की सारखं म्हणजे प्रत्येक वेळेस ह्याच्यावर सरकार चेंज झालं की कायद्यामध्ये सुद्धा बदल होत आहेत. आता त्यावेळेसचे कायदे आपल्याला सांगता येणार नाहीत, बट आताची जी थेट सरपंचाची तरतूद आहे ती ही आहे की 2/3ने अविश्वास प्रस्ताव मांडायचा आणि 3/4ने तो मंजूर झाल्यावर त्याला काढून टाकता येतं. ठीक आहे, तर त्या आयोगाने ह्याचा आन्सर जे दिलेले आहे ते आहे पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी एकही नाही. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 24, कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे पंचायत समितीमध्ये स्त्रियांकरता आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे? स्पेसिफिकली काय विचारलं की पंचायत समितीमध्ये. आता पंचायत समिती कुठल्या घटनादुरुस्तीनुसार आली तर 73व्या. आता 74व्या घटनादुरुस्तीने पण स्त्रियांना आरक्षण आहे, पण ते पंचायत समितीमध्ये काय आहे का? नाही, ते महानगरपालिकेमध्ये आहे. पंचायत समितीमध्ये 73व्या घटनादुरुस्तीने. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 25, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यात सर्वप्रथम टिंबटिंबव्या घटनादुरुस्तीने दुरुस्ती केली. म्हणजे जो सरनामा आहे त्याच्यामध्ये जे आपण पहिल्यांदा चेंजेस केले ते कुठल्या घटनादुरुस्तीने केले होते? तर ॲज we know 42nd म्हणजेच 42व्या घटनादुरुस्ती. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्रात ग्रामसभेची तरतूद कायद्याने कोणत्या वर्षी करण्यात आली? आता ग्रामसभेची तरतूद कोणत्या कायद्याने होणार? ज्या कायद्याने ग्रामसभेची स्थापना झाली किंवा ग्रामपंचायतीची स्थापना झाली, तो म्हणजे आपला मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958, ज्याचं नंतर नाव चेंज करून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 27, बहुतेक संस्थानांचे विलिनीकरण भारतामध्ये झाले आणि पुढे डॅश डॅश दिलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, तर कुठल्या ह्याला झालं असं विचारलेलं आहे. तर आपल्याला हे माहिती आहे की 15 ऑगस्ट 1947च्या वेळेसच बऱ्यापैकी झालं होतं बहुतेक संस्थानं, म्हणजे पूर्वी, म्हणजे 15 ऑगस्टच्या पूर्वीच. बट आता त्याची स्पेसिफिक अशी एक डेट नव्हती की बाबा ह्या डेटलाच सगळ्यांचं झालं किंवा बहुतेक जणांचं झालं किंवा नाही झालं. 15 ऑगस्टच्या नंतर पण आपल्याला काही संस्थानं होते जे सामील झालेले नव्हते, जसं की आपल्याला माहिती आहे गोवा वगैरे असतील. तर मग ह्याचं जे उत्तर आहे ते आयोगाने रद्द केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आता ह्याचं उत्तर 15 ऑगस्ट 1947 का दिलं नाही किंवा ह्याच्यामध्ये काय नेमका विषय आहे तो आपल्याला सांगता येणार नाही, पण आयोगाने ह्याचं उत्तर प्रश्नच रद्द केलेला आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 28, भारतीय राज्यघटना ही टिंबटिंब आहे आणि आपल्याला खाली पर्यायावरूनच कळून येतं की परिवर्तनीय म्हणजे पूर्णतः फ्लेक्झिबल आहे का नाही, पूर्णतः रिजिड पण नाही आहे. काय आहे आपली काही प्रमाणात फ्लेक्झिबल आहे आणि काही प्रमाणात रिजिड आहे, म्हणजेच काही प्रमाणात परिवर्तनीय आणि काही प्रमाणात परिदृढ. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 3, आणि आयोगानं पण ह्याचं उत्तर हेच दिलेलं आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 29, जिल्हा परिषदेच्या कोणत्याही सभासदास टिंबटिंबपेक्षा अधिक समित्यांवर निवडून जाता येणार नाही. तर आताचे जे लेटेस्ट हे आहे त्याच्यानुसार तर आपल्याला माहिती आहे की 2पेक्षा अधिक समित्यावर त्याला निवडून जाता येत नाही आहे. आणि 2 हा पर्याय नसल्यामुळे कदाचित आयोगानं ह्याचं उत्तर प्रश्नच रद्द केलेला आहे, ह्याचं उत्तर आयोगानं दिलेलं नाही आहे. प्रश्न क्रमांक 30. आता हा प्रश्न तसं बघायला गेलं तर त्यावेळेसच्या करंट अफेअर्सचा आहे, जे की आहे कॅबिनेटने मंजुरी दिल्याप्रमाणे आता राष्ट्रपतीचे वेतन दरमहा टिंबटिंब होणार आहे. ठीक आहे, म्हणजे त्यावेळेसच्या कॅबिनेटने मंजुरी दिली होती आणि त्यावेळेसचा करंट अफेअरमधला हा प्रश्न आहे, जे की ह्याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजे 1 लाख रुपये त्यावेळेसचं दरमहा वेतन झालं होतं. कोणाचं? राष्ट्रपतीचं. तर अशा प्रकारे आपण 2008 या वर्षीच्या आयोगाच्या पेपरमध्ये जे काही पॉलिटीचे प्रश्न दिले होते त्याचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर ही सिरीज आवडत असेल तर तुम्ही इथे राईट साईडच्या आयकॉनवर क्लिक करून आपली ह्या सिरीजमधील 2007पासून ते 2024पर्यंत जेवढेही पेपर झाले त्याचा एक आढावा घेतला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.